हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्वेलरीमध्ये कानातले हे प्रत्येकीच्याच आवडीचा विषय. वेगवेगळ्या प्रकारचे कानातले घालायला आणि खरेदी करायला अनेकींना आवडतात. मॉडर्न, ट्रेंडी आणि स्टायलिश दिसण्यासाठी सध्या चांदीचे कानातले घालण्याची फॅशन सुरू आहे. या चांदीच्या इयरिंग्समध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न सध्या आलेले आहेत, ज्या दिसायला खूपच सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या jhumka डिझाईन्स आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल चांदीच्या jhumka इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. या इयरिंग्स प्युअर सिल्वरमधील आहेत. हे असे चांदीचे इयरिंग्स फक्त पारंपरिक आउटफिटवरच नाही तर इंडो वेस्टर्न आउटफिटवरही एलिगंट दिसतात. पार्टी, फंक्शन, सणावारात कोणत्याही आउटफिटवर घालण्यासाठी असे jhumka तुम्ही निवडू शकता. पिंक, ग्रीन, व्हाईट डायमंड वर्कमध्ये या jhumka इयरिंग्स खूपच स्टायलिश आणि रिच दिसतात. वेगवेगळ्या फॅन्सी शेपमध्ये आणि डिझाईनमध्ये या इयरिंग्स अवेलेबल आहेत. तरुणीही ड्रेसवर असे jhumka घालणे खूप जास्त पसंत करतात, खूप सुंदर दिसतात. या चांदीच्या इयरिंग्समध्ये अशा मोती वर्क आणि रुबी स्टोन वर्कच्या डिझाईन्सही खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. जर तुम्हाला मोत्याचे कानातले घालायला आवडत असतील तर अशा मोती वर्कच्या jhumka तुम्ही निवडू शकता. यामध्ये देखील तुम्हाला वेगवेगळ्या आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात आणि अनेकींना नाजूक पण तितक्याच क्यूट इयरिंग्स घालायला आवडतात. झुमक्याच्या या नाजूक डिझाईन त्यांच्यासाठी बेस्ट आहेत. फ्लावर डिझाईन, मोरनी डिझाईनमध्ये या इयरिंग्स खूपच आकर्षक वाटतात. तसेच अशा फॅन्सी डिझाईन्स देखील तुम्ही ट्राय करू शकता. सर्वच डिझाईन्स या खूपच सुंदर आहेत, आकर्षक आहेत, फॅन्सी आहेत. कोणत्याही आउटफिटमध्ये जर तुम्हाला लुक इन्हान्स करायचं असेल तर अशा jhumka इयरिंग्स तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचा लुक अधिक एनहान्स होईल. डेली बेसिस तुम्ही जर जास्त दागिने घालणे पसंत करत नसाल तर अशा नाजूक प्युअर सिल्वर jhumka तुम्ही ट्राय करू शकता. हे झुमके तुमचा लुक कंप्लीट करतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.